माझ्या मतदारसंघाच्या धरून आमच्या किनारपट्टीसाठी पर्यटनासाठी मोठी तरतूद करण्यात आली आहे त्याबद्दल मी अजितदादांचा मनापासून आभार व्यक्त करतो जुमला आहे <coughs> रोहित पवारांना अर्थसंकल्प किती कळतो यावरूनच त्यांची पात्रता कळते रोहित पवार यांना फक्त टीका करायच्या पलीकडे त्यांना काही येत नाही येणार सुद्धा नाही जर नाना जर, जर जर मी जर अध्यक्षांनी त्यांना चान्स दिला असता की तुम्ही बोला त्यांना सुचलंही नसतं हाऊसमध्ये काय बोलायचं म्हणून रोहित पवार काय म्हणतात त्याला महत्व नाही पाच वर्षाचा जो काही आम्ही अजेंडा किंवा मॅनिफेस्टो तेव्हा काढला होता निवडणुकीला तो पाच वर्षाचा होता सरकार अजून पाच वर्ष आहे एवढं विरोधकांनी लक्षात ठेवावं एकही योजना बंदही केलेली नाही बंदही करणार नाही जे पैसे आहेत ते वाढून देऊ एवढं आमच्या नेत्यांनी वारंवार सांगितलं असल्यामुळे पण आता विरोधकांकडे मुद्दा नाही त्यांना काहीतरी मुद्दा करायचा आहे अर्थसंकल्प कळत नाही अशा विचित्र व्यवस्थेमध्ये विरोधक अटकले शंभरपैकी शंभर